दिनांक 12 एप्रिलच्या सकाळी आमदार संदीप क्षीरसागर यांनी त्यांच्या चौरे नामक स्वीय सहाय्यकाला घरी पाठवून त्याच्या मोबाईलवरून आपल्याला मारण्याची धमकी दिली आणि अश्लील शिवीगाळ केली, अशी तक्रार बीड नगरपालिकेतील लेखापाल गणेश पगारे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. त्यामुळे राज्यभरात पुन्हा एकदा खळबळ उडाली. पण त्याहून जास्त खळबळ तेव्हा उडाली आहे, जेव्हा संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस यांच्यावरती तब्बल 39 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. बीड जिल्ह्यामध्ये 2014 पूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेले सुरेश धस, तत्कालीन बीड जिल्हा परिषद शिक्षण सभापती संदीप क्षीरसागर आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सय्यद अब्दुल्ला या तिघांनी मिळून हा घोटाळा केल्याचा गौप्यस्फोट ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी केलाय. नेमका हा घोटाळा आहे तरी काय? मागील काही दिवसांपासून संदीप क्षीरसागर यांच्या दादागिरीची वेगवेगळी प्रकरणं चव्हाट्यावर येत असताना त्यांचे बंधू योगेश क्षीरसागर यांनी कोणता नवा डाव टाकलाय, त्याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी रविवारी पत्रकार परिषद घेत बीड जिल्ह्यातील बिंदू नामावली प्रक्रियेच्या संदर्भात आपली आक्रमक भूमिका मांडली. त्यांनी 2014 मधील आंतरजिल्हा शिक्षक बदली प्रकरण पुढे करत आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सय्यद अब्दुल्ला यांच्यावरती थेट पैसे घेऊन तब्बल 39 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा खळबळजनक आरोप केलाय. ज्यावेळी आंतरजिल्हा बदल्या सुरू होत्या, त्या काळात सर्व शिक्षकांनी बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला परत यायचं अशी मागणी केली होती. त्यावेळी मंत्री असलेल्या सुरेश धस यांनी तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष सय्यद अब्दुल्ला आणि शिक्षण सभापती संदीप क्षीरसागर यांना हाताशी धरून शिक्षकांच्या भरत्या केल्या होत्या. तब्बल 1300 शिक्षकांकडून प्रत्येकी 3 लाख रुपये घेण्यात आलेले होते. ही रक्कम 39 कोटी रुपयांच्या वर जाते, असा दावाही बाळासाहेब यांनी बीड पत्रकारांशी संवाद साधताना केलाय. हे सर्व जमा केलेले पैसे सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि अब्दुल्ला यांच्या खिशात गेलेत, असा थेट आरोप त्यांनी केलाय. 2014 साली इतके सगळे शिक्षक बीडमध्ये आले तेव्हा 700 लोकांना पगार मिळत नव्हता. 1.5 वर्ष शिक्षकांनी इथं आंदोलन केलेलं होतं. या आंदोलनाला देखील कारणीभूत हे तिघेच आहेत. जागा नसताना भरती करून घेण्यात आली, याला देखील हेच तिघे जण जबाबदार आहेत. त्यामुळे सुरेश धस, संदीप क्षीरसागर आणि सय्यद अब्दुल्ला यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील बाळासाहेब सानप यांनी केली. 2014 ते 2024 या काळामध्ये बिंदू नामावलीचा प्रश्न कुठेही आला नाही. मग आत्ताच तो प्रश्न का निर्माण केला जातोय? 1300हून अधिक शिक्षकांकडून पैसे घेऊन ज्या बदल्या करण्यात आल्या होत्या, त्यात केवळ 179 लोक वंजारी समाजाची होती. मग इतक्या वर्षांनी हा मुद्दा पुन्हा उपस्थित करत जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, असे सवाल देखील त्यांनी उपस्थित केले आहेत. बिंदू नामावलीच्या माध्यमातून एका समाजाला टार्गेट करण्याचं काम सुरेश धस यांच्याकडून केलं जात असल्याचंही बाळासाहेब सानप यांनी सांगितलंय. पंकजा मुंडे मंत्री असताना बीड जिल्ह्यामध्ये विशिष्ट समाजाच्या लोकांची भरती मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. त्यामुळे जिल्ह्यात वाढणारा जातीवाद रोखण्यासाठी बिंदू नामावलीचे तंतोतंत पालन केले जावे, असा आग्रह सुरेश धस यांनी केला होता. मात्र आघाडी सरकार सत्तेवरती असताना आणि त्यावेळी सुरेश धस मंत्री असताना त्यांच्या काळात आंतरजिल्हा शिक्षक बदली राबवली होती. त्यामुळे या प्रकरणाशी पंकजा मुंडे यांचा कोणताही संबंध नाहीये, असं म्हणत बाळासाहेब सानप यांनी सुरेश धस यांना चांगलंच धारेवर धरलंय.
बीड जिल्ह्यात वारंवार बिंदू नामावलीचा प्रश्न उपस्थित करत सुरेश धस हे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची दिशाभूल करतायत आणि त्यामुळेच या संदर्भात आपण शिक्षक संघटनांना सोबत घेऊन लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, ओबीसी मंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांची भेट घेणार असल्याचंही बाळासाहेब सानप यांनी बोलून दाखवले. दरम्यान मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यात बिंदू नामावलीचा प्रश्न चर्चेत आलेला होता. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पहिल्यांदा त्या संदर्भामध्ये मुंडे कुटुंबियांवरती गंभीर आरोप केलेले होते. बीड जिल्ह्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एक यादीच त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलेली होती. त्यावरती एकाच समाजाचे लोक पदावरती कसे काय आहेत, बिंदू नामावलीचा नियम बीड जिल्ह्यामध्ये लागू होतो की नाही असे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले होते. त्यानंतर हा मुद्दा पुढे सुरेश धस यांनी वेळोवेळी लावून धरला. त्यात त्यांना बीड जिल्ह्यातील मुंडे विरोधकांची ही मजबूत साथ मिळालेली होती. त्यामुळे दबाव वाढला आणि त्याचाच परिणाम म्हणून की काय, पालकमंत्री अजित पवार नुकतेच बीड जिल्हा दौऱ्यावरती आलेले असताना त्यांनी या संदर्भात बैठक बोलावली. इतकंच नाही तर या प्रकरणाची गंभीर दखल घेत बीड जिल्ह्यात बिंदू नामावलीनुसारच शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांच्या नियुक्त्या आहेत का हे तपासण्यासाठी समिती स्थापन करण्याचे आदेश देखील दिले. त्यामुळे हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेला आलाय आणि त्यावरून माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे बाळासाहेब सानप यांनी बीड जिल्ह्यातील मुंडे विरोधी गटावरतीच गंभीर आरोप केले. 39 कोटी रुपयांचा नवा घोटाळा देखील समोर आणलाय. आता या घोटाळ्यात किती तथ्य आहे, याची चौकशी होणार का, बिंदू नामावलीच्या संदर्भात स्थापन केलेली समिती नेमका काय अहवाल देते हे पाहणं अगदीच महत्वाचं ठरणार आहे. तुरुंगाची हवा खात असलेल्या खोक्या उर्फ सतीश भोसले या गुंड कार्यकर्त्यामुळे अगोदरच अडचणीत आलेले सुरेश धस आता या घोटाळ्याच्या आरोपांमुळे पुन्हा एकदा गोत्यात आले. तर दुसरीकडे संदीप क्षीरसागर यांच्या देखील अडचणीमध्ये दिवसेंदिवस भर पडताना दिसते. यापूर्वी देखील संदीप क्षीरसागर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली होती, ज्यामध्ये त्यांनी नायब तहसीलदारांना धमक्या दिलेल्या होत्या. त्यानंतर त्यांचे पीए आणि कार्यकर्त्यांनी टीव्हीएस शोरूमच्या सेल्स मॅनेजरला मारहाण केल्याची ही व्हिडिओ व्हायरल झालेली होती. 2 दिवसांपूर्वीच बीड नगरपालिकेचे लेखापाल गणेश पगारे यांनी देखील संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली. बीड मतदारसंघातील संदीप क्षीरसागर यांची दहशत आता काही कमी व्हायला हवी अशी मागणी देखील त्यांनी केली. याच मुद्द्यावरून आता अजित पवार गटाचे नेते आणि संदीप क्षीरसागर यांचे चुलत बंधू योगेश क्षीरसागर आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. संदीप क्षीरसागर यांच्याकडून जाचक स्वरूपात ब्लॅकमेलिंग केली जाते. बीड मतदारसंघातील रजिस्ट्री ऑफिस, तहसील कार्यालय, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा ठिकाणी ही ब्लॅकमेलिंग केली जाते. या संदर्भात आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार करणार असल्याचंही योगेश क्षीरसागर यांनी सांगितलंय. पण दुसरीकडे संदीप क्षीरसागर जे करतायत ते जनतेसाठी करतायत, कारण तोंड वाजवून न्याय मिळत नसल्यास तोंडात वाजवून न्याय मागायला काही हरकत नाही. सोशल मीडियावरती असा सवाल उपस्थित करत संदीप क्षीरसागर यांचं समर्थन होताना सुद्धा दिसतंय. बीड मतदारसंघात संदीप क्षीरसागर यांची प्रचंड दहशत आहे असे जे आरोप त्यांच्यावरती होत आहेत ते कितपत योग्य आहेत, त्यांच्यावर खरंच कारवाई व्हावी का, की मग संदीप क्षीरसागर आपल्या मतदारसंघातील सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अशी कठोर भूमिका घेत आहेत? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.
धन्यवाद.